नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 26 जानेवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे? काही प्रमाणात तुरीच्या दरात वाढ पाहायला मिळत आहे. पाहूयात सविस्तर माहिती. पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे 17 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7450 रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7150 रुपये. पुढील बाजार समिती आहे बीड. आवक आलेली आहे 68 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6922 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7101 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकरदन. आवक आलेली आहे 101 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये, तर जास्तीचा दर 6700 रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे 32 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7025 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 6852 रुपये.